परत एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर मित्रांनो, माझे 600+ सबस्क्रायबर पूर्ण केल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. लवकरच आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. तर मित्रांनो, मी करत आहे एक E-commerce बिझनेसची सुरुवात. या चॅनलवरती मी E-commerce संबंधित जे काही माझा अनुभव आहे, जे काही मी रिसर्च करत आहे, त्या सर्व गोष्टी तुम्हाला शेअर करत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत Trademark थोडीशी माहिती. तर Trademark म्हणजे काय? Trademark म्हणजे थोडक्यात एक ब्रँड नेम. ब्रँड नेम म्हणजे तुमचं ब्रँडचं नावाला Trademark म्हणतात आणि ते Trademark रजिस्ट्रेशन करावं लागतो. हे गव्हर्नमेंटच्या एका पोर्टलवरती तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागतं. रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्या ब्रँडचं सर्वेसर्वा तुम्ही होऊ शकता आणि तुम्ही त्या नावाने तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये Trademark घेता त्या कॅटेगरीमध्ये प्रोडक्ट विकू शकता. हा शब्द जर तुम्हाला हार्ड वाटत असेल तर तुम्हाला थोडं सोपं करून सांगतो. तर उदाहरणार्थ तुम्ही होम अँड किचन आयटमच्या कॅटेगरीमध्ये तर तुम्हाला एखादा प्रोडक्ट विकायचा आहे, तुम्ही निवडला तर एक होम अँड किचन या प्रोडक्टमध्ये समजा तुम्ही एक टिफिन बॉक्स निवडला आणि काही दिवसानंतर ना तुम्ही जेनेरिक प्रोडक्ट म्हणून विकला आणि तुमचं प्रोडक्ट मार्केटमध्ये जास्तच चालू लागलं, म्हणजे थोडक्यात त्या प्रोडक्टवरती भरपूर ऑर्डर तुम्हाला रिसीव्ह होऊ लागले आणि जास्तीत जास्त ऑर्डर रिसीव्ह होऊ लागल्याने तुमचा प्रोडक्ट जे आहे त्या कॅटेगरीमध्ये जो दुसरा सेलर डील करतो, म्हणजे थोडक्यात दुसरा टिफिन बॉक्स विकणारा जो सेलर आहे तो डायरेक्टली काय करतो, तुमच्या प्रोडक्टवरती येऊन तुमच्या प्रोडक्टला मॅपिंग करतो. तर तुम्ही एक टिफिन बॉक्स 200 रुपयाला विकत असाल तर तुमच्या प्रोडक्टवरती मॅपिंग करून सेम प्रोडक्ट तो 190 किंवा 180 रुपयाला विकणार, कारण तुम्ही जिथून प्रोडक्ट घेऊन आलेला आहात तिथूनच तो सुद्धा प्रोडक्ट घेऊन आलेला असतो. त्याच्यामुळे तुमचं दोघांचं प्रोडक्ट सेम होऊ शकतं किंवा सेम प्रोडक्ट आपल्या भारतामध्ये, आपल्या देशामध्ये कुठेही मिळू शकतं. तर सिमिलर प्रोडक्टवरती मॅपिंग करून तो विकू शकतो दुसरा सेलर. जर तुम्ही तुमचा प्रोडक्टला एक ब्रँड नेमनी विकत असाल, जर तुमचं जे टिफिन बॉक्स आहे तर टिफिन बॉक्सला तुम्ही एक उदाहरणार्थ एक नाव द्या, तर त्याचं नाव असणार आहे टिफिन किंग. टिफिन किंग या नावाने जर तुम्ही एक ब्रँड नेम घेतला आणि त्या ब्रँड नेमच्या नावाने तुम्ही टिफिन बॉक्स विकू लागला आणि तुमच्या मार्केटमध्ये चांगलं सेल होऊ लागलं, तुम्हाला चांगले ऑर्डर मिळू लागले, तर तुमच्या ऑर्डरवरती दुसरा कोणताही सेलर येऊन तुमचा ऑर्डर मॅपिंग करू शकणार नाही. मॅपिंग केल्याने नुकसान असा होतो की तुमचा जे प्रोडक्ट 200 रुपयाला जर विकत असाल तर त्याच्या खाली मॅपिंग जे करतो तो तुमच्यापेक्षा 20 रुपये कमी ठेवतो आणि तुमचा ऑर्डर ज्यावेळी खरेदी करण्यासाठी तुमच्या ऑर्डरवरती टच करतात त्यावेळी त्यांना लगेचच सजेशनमध्ये त्याच्या खालीच 20 रुपये कमी असलेला सेम प्रोडक्ट दिसतो. म्हणजे थोडक्यात काय, तर जे कस्टमर सेम प्रोडक्ट घेण्यासाठी 200 रुपये देतो त्याच्या खालीच दिसणार 180 रुपये, तर कस्टमरचं मन लगेच डायव्हर्ट होणार आणि 200 रुपयाच्या जागी तो लगेच 180 रुपयाचं प्रोडक्ट ऑर्डर करणार. मग याच्याने काय होणार, तुमचं नुकसान होणार. म्हणजे तुम्ही जे मेहनत केलेलं असतं, तुम्ही जे मेहनतीने बिझनेस थांबवलेला असता ते सगळं मेहनत वाया जाणार. त्यामुळं तुमचं थोडंफार पैसे गेले तरी चालेल, लगेचच्याच लगेच 4,500 रुपये हे प्रोफेशनल चार्ज लागतात Trademark रजिस्ट्रेशन करण्यासाठी. तुम्ही त्या कॅटेगरीमध्ये, ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही डील करणार त्या कॅटेगरीमध्ये Trademark रजिस्ट्रेशन घ्या. म्हणजे तुम्ही एक ब्रँड नेम, जे तुमचं जे ब्रँड नेम आहे त्या ब्रँड नेम रजिस्टर करा आणि त्या ब्रँड नेमनेच तुमचे प्रोडक्ट विका. तुमच्या मार्केटमध्ये चालेल आणि चालल्यानंतर तुमची जी ऑर्डर येईल त्या ऑर्डरला तुम्ही कोणी कॉम्पिटेट करणार नाही आणि त्या ऑर्डरला कोणी मॅपिंग करणार नाही, त्यामुळे तुमचं काही नुकसान होणार नाही. आणि तुमचा एक विश्वास असेल मार्केटमध्ये, तुम्ही जर चांगल्या क्वालिटीचं माल तुम्ही जर त्यांना दिला, चांगल्या क्वालिटीचं प्रोडक्ट तुम्ही जर दिला, चांगल्या क्वालिटीचं पॅकेजिंग जर तुम्ही करून दिला, तर कस्टमरचं मन जिंकून तुम्ही मार्केटमध्ये राज्य करू शकता. आणि जे ट्रेडमार्कचं जे नाव आहे ते ट्रेडमार्कचं नाव अगदी साधं आणि सोपं, एखाद्याला मनात राहण्यासारखं, लक्षात राहण्यासारखं ठेवा, जेणेकरून तुमचं प्रोडक्टचं नाव जे आहे ते त्यांना जर दुसऱ्यांना सांगायचं असेल, समजा उदाहरणार्थ मी तुमच्या एक प्रोडक्टचं मी खरेदी केलेलं आहे, तर मला माझ्या परिवारामध्ये अजून कोणाला तरी हे प्रोडक्ट खरेदी करण्यासाठी सांगायचं आहे, तर मला एकदम सांगता आला पाहिजे. उदाहरणार्थ टिफिन आहे, तर टिफिन खरेदी करायचं आहे तर मी लगेचच त्यांना सांगेल टिफिन किंग म्हणून एक ब्रँड नेम आहे, त्या टिफिन किंगचे प्रोडक्ट खूप छान आहेत, तुम्ही टिफिन किंगच्या नावाने तुम्ही ते प्रोडक्ट घ्या, असं मी त्यांना सजेशन करू शकतो. अशाच प्रकारे तुमचं जे प्रोडक्ट असतं त्या प्रोडक्टच्या अनुसरून, त्या प्रोडक्टला अनुसरून एक चांगलं ब्रँड नेम तुम्ही निवडू शकता. ह्या नाव कसं शोधायचं, नाव कसं ठेवायचं या विषयावरती मी अजून एक पूर्णपणे एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवेल. या व्हिडिओमध्ये त्या संदर्भात जास्त बोलणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही ज्यावेळी Trademark रजिस्ट्रेशन करता त्या Trademark रजिस्ट्रेशन करायच्या आधी गुगलवरती जाऊन IP India वेबसाईटवरती Trademark सर्च टाकून Trademark सर्चमध्ये तुम्ही ज्या ब्रँड नेवाने आणि ज्या क्लासमध्ये, म्हणजे थोडक्यात त्या ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही जे ब्रँड नेम घेणार आहात ते ऑलरेडी ब्रँड नेम रजिस्टर आहे की नाही, किंवा त्याच्याशी मिळता जुळतं जर असेल तर तसं नाव ठेवू नका, कारण ते Trademark तुमचं पुढे जाऊन अवैध होऊ शकतो, कॅन्सल होऊ शकतो. त्यामुळे असं एक युनिक नाव ठेवा जेणेकरून ज्या ज्या जुळतं मिळतं कोणीचं नाव नाही किंवा कोणत्या मार्केटमध्ये चालू असलेलं कोणता मोठं ब्रँड नाही, असं एक नाव ठेवा जेणेकरून तुमच्या ट्रेडमार्कला कोणाचं अडचण येणार नाही आणि तुम्ही ते नाव आरामात आणि अगदी विना अडचणीचं मार्केटमध्ये तुम्ही तुमचं प्रोडक्ट सेल करू शकता. तर मित्रांनो, ट्रेडमार्कबद्दल मी तुम्हाला माहिती कितपत समजू शकलो मला माहीत नाही, पण I hope मला वाटतं की तुम्हाला ट्रेडमार्कबद्दल थोडं जरी माहिती मिळालंच असेल आणि तुम्हाला ही माहिती थोडं जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटलं असेल. आणि मी मराठीतून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो, कारण Marathi मुलांना हा व्हिडिओ, Marathi मुलांना ह्या कॅटेगरीमधून बिझनेस करण्यासाठीची माहिती अगदी Marathi भाषेतून मिळायला पाहिजे, कारण अशा प्रकारचे व्हिडिओ बनवणारे हिंदी इंग्लिशमध्ये भरपूर व्हिडिओ आहेत, पण मराठीमध्ये व्हिडिओ बनवणारे खूपच कमी आहेत किंवा नाहीतच.
Marathi मुलंसुद्धा पुढं यायला पाहिजे, बिझनेस करायला पाहिजे, शिकायला पाहिजे. तुम्हाला जर मित्रांनो नाही समजलं तर मला कमेंट करा, मी अजून चांगल्या प्रकारे तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतो, कारण मी सुद्धा ह्या बिझनेसमध्ये नवीन आहे आणि टोटली झिरोपासून रिसर्च करत 100% इंटरेस्ट ठेवून मी काम करत आहे. त्याच्यामुळे चुका होऊ शकतात. एखादी गोष्ट मी जे तुम्हाला समजवतोय ते तुम्हाला समजवणं माझ्यासाठी कठीण होईल. तर मित्रांनो, या पुढील जे व्हिडिओ आहेत थोडंसं मी ब्लॉग टाईपचा व्हिडिओ बनवणार आहे, कारण का की आता मी व्यवसायासाठी वेळ का लावत आहे किंवा माझं जे काही सेटअप आहे, मी जे बिझनेसला जे सुरू करतोय, ॲक्च्युली या सगळ्या गोष्टी तुम्हाला पण बघायला मिळेल. तुम्हाला वाटत असेल की मी बिझनेस सुरू कसं करतोय किंवा माझ्याकडे काय काय गोष्टी आहेत काय नाही आणि माझ्याकडे आहेत का असं तुम्हाला वाटत असेल, म्हणजे तुमच्याकडे आहेत का असं तुम्ही विचार करत असाल. मित्रांनो, अशासाठी काहीच गोष्टीचं लागत नाही. प्रत्येक गोष्ट जे तुमच्याकडं आहे ते माझ्याकडे आहे. तुमच्याकडे एक स्मार्टफोन आहे याचा अर्थ तुमच्याकडे सगळं काहीच आहे असं समजून चला. सर्व काही इझिली काम होऊन जातं आणि सगळ्या झिरो बजेटमध्ये म्हणजे अगदी कमी कमी पैशामध्ये ह्या बिझनेस सुरू कसं करायचं आणि चांगल्या स्केलवरती कसं घेऊन जायचं यासाठी मी वेळ देत आहे. सेम माहिती मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. तुम्ही पण माझ्यासोबत ग्रो करणार आहात आणि तुम्ही माझ्यासोबत जोडून आहात आणि तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Tata, bye bye.